क्या हुआ?
एवढं कॉस्टली आहे ना ते.
क्या हो रहा है आपको?
नहीं, अभी बहुत डर लग रहा है.
इतना जल्दी? अभी तक क्लाइंबिंग स्टार्ट करने का है, हाँ?
किती लोकांना दिले, किती काढले ते?
ऑलमोस्ट सगळ्यांनाच दिलं, जेवढे जेवढे लोकांनी बॅगेला लावलं होतं सगळ्यांना.
गुड मॉर्निंग मित्रांनो, आपण आता ट्रेक चालू केला आहे. डांग्या सुळक्याकडे आता चाललोय आपण. खूपच थकलोय. आताशी पाच मिनिटात ट्रेक चालू केलाय. चलो मग आपण डांग्या. फायनली मित्रांनो, आपण पहिला स्टॉप आलोय. हे बघू शकता, इथून फोटो काढायचा हे. और समोर तो अंजनेरी आहे, नवरा नवरी पिनेकल आहे. हा कोताळा मोथाळा आहे. हे पूर्ण घनदाट जंगल आहे, बघू शकता. ना आता हा समोर दिसतो हा डांग्या सुळक्या आपण क्लाइम्बिंग करायला चाललोय. हा. अजून बाकीचे लोक येत आहे खालून, तोपर्यंत आई तर फोटो बिटो काढून घेतोय. बघू शक सगळे प्रत्येक पा पार्टिसिपेट आपले दुसऱ्या राज्यातून आले, कर्नाटक, केरला, बँगलोर. हे हो.
केरला, बँगलोर.
आता आपल्याला इकडनं जायचंय. रस्ता असा पूर्ण. आम्ही आता ट्रेक आपल्याला फक्त अर्धा तासाचा ट्रेक आहे. आता आपण पंधरा मिनिटात इथं आलोय, अजून पंधरा वीस मिनिटं जायला वरती लागेल. चला तर मग आता मागचे आपले बाकीचे माणसं येत आहे, त्यांना घेऊन मग घेऊन जाऊ. हे सामने दिख रहा है ना, ये अंजनेरी पर्वत है. उधर अपना ह- हनुमान का जन्म हुआ था, बजरंग बली का. और वो नवरा नवरी पिनेकल दिख रहा है, वो भी नवरा नवरी पिनेकल है. कोथळा मोथळा है, उसके नवरा नवरी के वो साइड हरिहर किला है. इधर से दिख रहा है, अभी ऊपर से दिखेगा हरिहर. उसके पीछे वो दिख रहा है ना थोड़ा, वो थोड़ा दिख रहा है, वो ब्रह्मगिरी है. वो ब्रह्मगिरी है उसके बाजू में. अभी वो ऊपर से दिखेगा. चलो, अभी ट्रेक चालू करते.
अंजनेरीला लागून दिसतोय तोच आहे का ब्रह्मगिरी?
नाही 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 ते स- बारीक दिसतो एकदम.
तिकडे.
हो, तो ब्रह्मगिरी. अन- हो, वर एम के कळसुबाई सगळे सगळे सगळं दिसतं हो.
भरपूर दिसत.
याच्यावरून, शेंडीवरून.
आणि या डांग्याच्या शेजारीच गाडगाड्या आहे.
अंजनेरी.
गडगडा.
गाड्या गाड्या. आणि त्या साईडना रांजणगिरी आहे.
रांजणगिरी, हा बरोबर. गरगड्याच्या अपोजिटला रांजणगिरी.
नाही, गडगाड्या ह्या साईडला आहे आणि रांजणगिरी इकडे.
हा.
दहा किल्ले कमीत कमी दिसत असतील.
हो, दहा पंधरा. चला.
खेळ खेळ, तू पण बस, चल बॅग मध्ये.
लोक ट्रेकिंगला आले का त्यांना नुसतं फोटोंचं वेड राहतं. सारखे फोटो व्हिडिओ, फोटो व्हिडिओ, येडावून जाते. काय काय ट्रेकिंगला येतात तर फोटोंसाठीच येतात, फोटो व्हिडिओसाठी. चला तर मग आता फोटोशूट करून आता आपण ट्रेक चालू करणार आहे. तर यांचे फोटोशूट घ्यायचे चांगले चांगले. कोणी यांचे तोंड बी कसे सकाळी सकाळी आंघोळी करेल नाही, त्याच्यामुळं फ्रेश नाही तोंड, पण तरी फोटो घेऊ राहिले. चला तर मग आता फोटो बिटो घेऊन आपल्याला ट्रेक चालू करायचा आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र. मित्रांनो, फोटोशूट करून आता आम्ही ट्रेकला चाललोय, निघालो, स्टार्ट केलाय. बाकीचे पार्टिसिपेट चालले वरती, आम्ही चाल निघालोय. आता बघू, पंधरा वीस मिनिटात आपण डा डांग्याच्या पायथ्याला पोहोचणार आहे. चलो, चाललोय, हळूहळू चाललोय. काल सेटअप लावलाय आपण. चला तर मग.
मित्रांनो, हे साठ वर्षाचे काका आहे, बँगलोरवरून आले खास डांग्यासाठी.
Uh,
त्यांना पूर्ण महाराष्ट्र फिरायचं आहे. ते आप कुछ बताओ.
yeah, my age is sixty and I'm doing the second trek after Tungnath. This is the second trek I'm doing. It feels great. Thank you, Bhaiya.
Okay. साठ वर्षाचे काका आहे तरी ते डांग्या सुळक्यावर येऊ राहिली. हा दुसरा ट्रेक आहे त्यांचा. खास बँगलोरवरून एकटे आली गाडीनं, ते मानलं पाहिजे काकांना.
Uh,
चला आता आपण चाललोय, थोडं बाकी आहे, पाच दहा मिनिटात पोहोचू आपण. चला तर मग खाली आलोय पूर्ण सपाट, एकदम खतरनाक डांग्या दिसू राहिला. काय खतरनाक, एकदम क्लाइम्बिंग म्हणजे एकदम खतरनाक आहे यार. नाद डाय नाद, बघू शकता. वाव, इतना ब्युटीफुल आहे ना. वाट. मित्रांनो, फायनली आपण आलोय वरती. आता आम्ही इथं ड्रोन शूट करणार आहे, ड्रोन.
नाही, प्रॉपर शूज नाही, हे नाही. आणि काल रात्री घालून पण नाही बघितले
तुम्ही पुढे जा, मी फोटो काढतो एक. म्हणजे पाठीमागून जातानाच एक फोटो काढतो. तुमची बॅग घेतली का?
मित्रांनो, डांग्याचं अजून एक वैशिष्ट्य आहे. डांग्याला येतं इथं डांग्या खोकल्याचं पाणी तुम्हाला दाखवतो. हे डांग्या खोकल्याचं पाणी पिलं का म्हणता डांग्या खोकला बरा होतो. आपण आलोय डांग्या खोकल्याच्या पाण्यापाशी. हे बघू शकता लोकांनी नारळ फोडले. तुम्ही येत असाल डांग्याला कधी तर हे पाणी नक्की बिग प्या. या डांग्याच्या पाण्यानं हे बघू शकता पूर्ण आतमध्ये हे डांग्या खोकला बरा होतो असं म्हणले जातं. हे बघा पाणी प्यायला हा चरा आहे, त्याच्यामुळे कोणी डांग्या सुळक्याला क्लाइम्बिंग करायला येत असेल तर या पाण्यापाशी नक्की या. फक्त डांग्याला स्टार्ट करताना हे पा पाणी पायथ्यालाच लागतं, डांग्या खोकला बरा होतो. आता तुम्हाला लोकेशन दाखवतो. हे बघ, खालून वरती आलं का अपोजिट साईडला हे पाण्याचं हे टाकी आणि इथून डांग्या सुळक्यावर जायचं. चला तर तुम्हाला दाखवतो, बघू शकता. सब नीचे से आ जाओ ऐसा.
ये बताओ से चलो.
फायनली मित्रांनो, आपण डांग्या सुळक्याच्या पायथ्याला पोहोचलोय. बघू शकता, पूर्ण सेटअप लावलाय कालच. आता हे बघू शकता काय येत आहे इकडनं. चला तर मग, पूर्ण आता रेडी होतोय, हार्नेस बिरनेस घालू, म्हणजे पूर्ण सेफ्टी हे करू राहिलोय. हे बघा का, पूर्ण सगळ्यांना आपण हे हार्नेस, हेल्मेटचे सगळं टाकणार, तेव्हा क्लाइम्बिंगला पाठवणार आहे. चला तर मग. पूर्ण हा पाय.
आपण
ठीक आहे मित्रांनो, अशा प्रकारे हार्नेस घालायला लागतात.
അതിട്ടിട്ട് നോക്കും റെഡിയാ.
करोगे?
सर, तुमच्याकडे काय
<laughs> अभी आपको डर लग रहा है कि नहीं?
<laughs>
<laughs>
ये बोल रहा है डर लग रहा है अभी मेरे को, इधर अभी नीचे ऊपर जाने का है, फिर कैसा होगा?
कैसा हो गया?
<laughs> भावांनो, तुमचा भाऊ पहिल्या स्टेशनला येऊन थांबलाय. हे बघू शकता, हा पहिलं स्टेशन आहे, दुसरं स्टेशन वरती आहे. अजून पार्टिसिपेट घ्यायची आहे वरती. पार्टिसिपेट खाली आहे सगळे. मी पहिल्या स्टेशनला येऊन थांबलोय. बघू शकता पार्टिसिपेट. वाव. आता इथून पहिल्या स्टेशनला घेतलं, इथून दुसऱ्या स्टेशनला वरती न्यायचं पार्टिसिपेटला. चला तर मग, पहिले पार्टिसिपेट घेतो, मग बोलू. मित्रांनो, हा भाऊ खालून याला घेतलाय आपण. आता इथून दुसऱ्या स्टेशनला पाठवू राहिलो आपण. चला तर मग भाई, इधर से ऐसा पैर डाल के ये रोप पकड़ो, ओके.
इसमें कुछ तो ग्रिप देते ना ऐसा.
ग्रिप नहीं अभी थोड़ा.
हाथ फिसले.
हाँ, इधर पैर, इधर पैर, ऐसा थोड़ा. चलो, स्टेप स्टेप. हाँ, ओके, डन. भाई जा रहा है अभी. <laughs> चलो अभी. मित्रांनो, फक्त नऊ वर्षाची मुलगी डांग्या क्लाइम्बिंगला आलेली आहे आणि तिचे तेरा वर्षे आणि तिचे दोनशे किल्ले आतापर्यंत सर केले. आता ती, तुझं नाव काय बाळा?
माझं नाव मनस्वी मंगेश बांडे.
पु- ते मुंबईवरून आलेली आहे. आता पहिल्या स्टेशनवर आली ती, आता दुसऱ्या स्टेशनवर जायचंय. चला तर मग, ओके.
मित्रांनो, साठ वर्षाचे काका तुम्हाला म्हणलो होतो बँगलोरवरून आले, ते आता फर्स्ट सेकंडला आले होते, आता सेकंड पेसला चालले, ते बघू शकता तुम्ही. चाचा ओके, ट्राई करो, कोई प्रॉब्लम नहीं, धीरे से होगा.
ट्राई करता भैया, मालूम नहीं.
चलो पैर आगे लो, हाँ वो ऊपर रखो, वहाँ, हाँ ये साइड.
आ गया.
चलो चलो, very good very good very good. अशा प्रकारे डांग्याला क्लाइम्बिंग केला जातो. आता सेकंड पेजला एकदम साठ वर्षाचे काका आहे, तर ते जिद्द नाही हरू, ते रिटायर झाले, त्याच्यामुळे ते अख्खा महाराष्ट्र फिरायला आले. मस्त एन्जॉय करा. बाकीचे पार्टिसिपेट खाली आहे, बघू शकता. चलो ओके, गुड बॉय, चलो ओके. मित्रांनो फायनली अर्ध्या पहिल्या स्टेशनवरून काकांना वरती पाठवलं होतं, पण काका बोलता आता हिंमत नाही माझ्यात, आता ते थोडं वयानुसार त्यांच्या जे हे नाही राहिली. आपण बघू शकता आता पूर्ण हे झाले, आता अर्ध बाकी, पण आता त्यांना उतरायचंय खाली. बघू शकता आम्ही लईच व- वरती आलोय, पण आता इथून यांना रॅपलिंग करायची, कारण ठीक आहे चालेल, चला यांना उतरवतो. ओके मस्त, व्हेरी गुड व्हेरी गुड, खतरनाक नाद नाद डायरेक्ट.
पब्लिक, अमोल दादानी ना त्यांच्याकडून पैसे घेतले, त्यांच्यामुळे त्यांना आहे ना हे काय लावले रे तू यांना?
भाई
हा
यांना ना दोऱ्या बिऱ्या सगळं लावलं.
हे दोऱ्या वगैरे लावून आणले आणि मला आहे ना तसंच आणलंय बिना दोरी बिरी लावता.
तू अरे गावातला मुलगा आहे, रानटी मुलगा आहे, तुला काय विषय नाही, कसे शहरातले आले.
रानटी झालो मग माझ्या जीवाची काळजी नाही का तुला?
अरे तुझ्या जीवाची काळजी आहे, पण यांनी पैसे दिले, तो आता पैसे दिले का?
मग मी पण दिले असते का नाही शंभर एक रुपये, दीडशे रुपये.
दीडशे रुपये अभि.
चला पब्लिक, आता ना आम्ही पाहून भागात आलोय, वरती गेल्यावर परत चालू करतो.
हा मित्रांनो फायनली आता खालच्या फर्स्ट याला होतो, आता डायरेक्ट टॉपला आलेलो आहे.
माझा
तर ते बघा टॉप दिसतंय. आता इथून रॅपलिंग करून राहिलोय. हा पूर्ण रॅपलिंगचा सेटअप लावलेला आहे. उई!
आमले.
आता हा रॅपलिंगचा सेटअप लावलाय, बघू शकता दीडशे फूट खाली. एक इकडनं क्लाइम्बिंग रूट आहे हा, आणि हा रॅपलिंग रूट आहे. आमचा गावातला एक धान्या म्हणून आणलाय, तो रील स्टार आहे, त्याला घेऊन आलोय वरती. <laughs> चला तर मग आता उतरायचंय, चलो. नेली मित्रांनो आपण रॅपलिंग केली आहे, आता आपण घरी चाललोय. पूर्ण सेटअप आवरायचं काम चालू आहे, बघू शकता आपला भाऊ आवरू राहिलोय सेटअप, विवेक दादा.
बाकीचे पार्टिसिपेट गेले, आता आम्ही निघालो. एकदम खतरनाक झालाय. तुम्हाला यायचं असेल तुम्ही लवकरात लवकर या. नमस्कार मित्रांनो, आता आम्ही डांग्या रॅपलिंग करून आता गावी म्हणजे घरच्या दिशेने चाललेलो आहे. हे दादांना विचारू आपल्याला. दादा, तुम्हाला डांग्या करून कसा वाटला?
एकदम अप्रतिम, म्हणजे अशक्य होतं असं वाटलं नव्हतं की ते कसं असेल, आम्ही कसं वगैरे चढणार वगैरे, पण एकदम इझी होता आणि आपले हेल्पिंग हँड्स पण खूप चांगले प्रकाराने हेल्प करत होते वरती क्लाइंब करायला वगैरे, लॅप रॅपलिंग करायला.
आता दादा, आप हे दादा केरलावरून आले, यांना विचारू, आपको कैसा लगा डांग्या पिनेकल करके?
ये मेरा फर्स्ट टाइम एक्सपीरियंस है, सो थोड़ा क्लाइंबिंग वाला बहुत डिफिकल्ट था, लेकिन इस इन लोगों के साथ किया. It was a great experience. I enjoyed a lot.
ठीक है, बताओ आप सब, ऐसा कैसा लगा? नहीं.
या, बहुत बढ़िया. मेरे भी ये पहला एक्सपीरियंस था माउंटेन क्लाइंबिंग और रैपलिंग करने का. बहुत बढ़िया था.
Yeah, for me too. This is the first time climbing and rappelling. Best experience ever.
For me also, it's like a not bit hard, but a medium experience, medium hard experience. Yeah.
चला मित्रांनो, तुम्हाला यायचं असेल तर नक्की या लवकरात लवकर. एकदम खतरनाक मध्ये होऊन जाईल. चलो.